सर्वांना नमस्कार. तर आम्ही त्या दिवशी लग्नाला गेलो तेव्हा आमच्या मामाच्या घरी गेलो होतो आणि हे आमच्या मामाचं घर आहे. मामाने शेतामध्येच असा खूप मोठा बंगला बांधला आहे आणि त्यांचं जुनं घरही दाखवलं मामीने. तर छान असं घर बांधलं आहे मामाने आणि खूप वर्षांनी आम्ही आलो होतो मामाच्या गावी, कारण लग्न मामाच्या गावीच होतं, ते एक निमित्त ठरलं म्हणून मग गेलो. तर हे आहे मामाचं शेततळं. आता सध्या पाऊस पडतोय, शेततळ्यातलं पाणी हे खूप कमी झालेलं आहे. आणि हे पहा, हे आमच्या मामांचं जुनं घर, म्हणजे ते छोटंसंच होतं, ते पण त्यांनी मोडलं नाही तसंच. आमच्या मामी होत्या त्या आणि बाई पण बोलते मामीशी आणि मामीचा स्वयंपाक आजही जुन्या घरात चालतो. तर या आहेत आमच्या मामींच्या सूनबाई. आणि मग सगळे किचनमध्ये बसलेले, कारण बाहेर पाहुणे हॉलमध्ये बसले होते. आणि हे मामाचं घर म्हणजे मोठ्या बाईच्या मोठ्या भावाचं घर आहे. तर हे बघा, किचन पण खूप मोठं आहे त्यांचं. हे आमचे मामा आहेत आणि बाहेर सोप्यावर असे सगळे पाहुणे बसलेले होते. मामाच्या गावाला डोंगर खूप जास्त आहे, त्यामुळे पठार भाग जास्त आहे. हे पोखरी बाळेश्वर गाव आहे. तर वातावरण इथे खूप निसर्गरम्य, खूप छान झालेलं होतं. मग आम्ही पहिल्या मजल्यावर आलो आणि मामांच्या सोनबाई आम्हाला सगळं आसपासचं वातावरण जे आहे ते दाखवत होत्या. इथं निसर्ग खूप छान दिसतो इथून आणि पावसाचं वातावरण झालेलं होतं, ऊन कुठेच नव्हतं. ही जी वेळ होती ही 3-3:30ची वेळ होती. तर सगळेजण असं आसपासचा परिसर पाहतात आणि मामांनी आमच्या आंब्याची झाडं लावलेली आहे. तर या आंब्यांना खूप आंबे आले, म्हणजे अजून आंबे काढलेले नाही आहेत, पण जे काही पिकायला लागले ते पण त्यांनी आम्हाला थोडेसे दिले. आणि इकडे शेती ही थोडी थोडीच आहे. तर मी त्यांच्या गॅलरीतून छोट्या छोट्या व्हिडिओ घेत होते. सध्या मी तुम्हाला सगळंच थोडं थोडं दाखवायचा प्रयत्न करते. मग आम्ही मामाच्या घरी खूप वर्षांनी आलेलं असल्यामुळे मामाच्या सुनबाईंनी आम्हा तिघींनाही हळदी कुंकू केलं आणि या दोघींना साड्या दिल्या, कारण या नेहमीच साड्या वापरतात आणि मी साड्या जास्त वापरतच नाही, 5% साड्या वापरते. तर त्यांनी मला ड्रेससाठी पैसे दिले, मी घेतच नव्हते पण त्यांनी खूप जबरदस्तीने दिले. तर आता इथे आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम चालू आहे आणि एवढ्या दूर राहत आहेत त्या, तरीही त्यांनी खूप साड्या अशा पाहुण्यांसाठी घरी नेऊन ठेवलेल्या आहे आणि आमच्यासाठी त्यांनी खूप छान अशा साड्या दाखवल्या सगळ्यांना. तर मामांच्या सुनबाईचा स्वभाव पण खूप भारी आहे आणि साड्या पण त्यांनी खूप छान छान आणि भारीतल्याच दाखवल्या. तर माझ्या दोन्ही बहिणींनी त्यांच्या आवडीच्या साड्या घेतल्या, कारण मामांच्या सुनबाईंनी खूप साड्या टाकल्या होत्या त्यांच्यासमोर. मला खरंच कौतुक वाटलं या गोष्टीचं. मी शहरात राहते तरी पण माझ्याकडे साड्यांचा असा स्टॉक नसतो पाहुण्यांना देण्यासाठी.
पण हे एवढ्या दूर राहतात तरी असे आयत्या वेळी आलेल्या पाहुण्यांना साड्या कशा काढल्या त्यांनी. मग त्यांनी माझ्या या दोन्ही बहिणींना साड्या त्यांच्या चॉईसनुसारच घ्यायला सांगितल्या आणि प्रत्येकीने आवडीचा कलर घेतला. तर इथे बघा, असा हा आमचा साड्या वाटपाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर खाली मामी आमच्या दोन्ही बाईंना साड्या देत होत्या. म्हणजे आई नऊवारी साड्या घालते ना, तर हे बघा, मोठी बाई इथे पाहायला आली, झालं की नाही अजून. तर हे बघा, त्यांनी आता तुम्हाला साड्या दाखवल्यात आणि छान साड्या घेतल्या दोघींनी पण मस्त. तर ही आखीची साडी आहे आणि खूप छान वाटलं मस्त. आता आम्ही निघालो होतो घरी येण्यासाठी. तर हा आमचा मामाचा मुलगा आणि हा आमच्या मामाचा बंगला आणि हा आहे आसपासचा परिसर. तर वातावरण पहा, आमची मथुरा निघाली आहे इकडे. ही आमच्या मामाची गाडी आहे, त्यांनी छोटीशी शेड केली. त्यानंतर मी तिकडून आणलेले सगळे घरी हे आंबे असे काढून ठेवले. आणि आता हे आंबे तीन प्रकारचे आहे. पिवळे जे आंबे आहेत, आता हे जे आंबे आहेत हे माझ्या बहिणीने दिलेले आहेत, मथुराने. तिने आमच्यासाठी हे आंबे आणले होते आणि काही आंबे दुसरे आणले होते, छोटेवाले पण आणले होते. त्यानंतर हे जे पिवळे आंबे होते ते मामाच्या घरून आले होते. ही शेपूची भाजी आणि ह्या कॅरीबॅगमध्ये आळूची पानं आहेत. तर आळूची पानं मथुराने तिच्या घरून आणले होते आणि हे जे आंबे आहेत हे मामाने दिलेले. तर त्यांचेही आंबे खूप छान आहेत. हापूस आहे की केशर आहे माहीत नाही, पण खायला खूप गोड आहे. अगदी हापूससारखेच, म्हणजे कोळी बारीक आणि मोठी. तर इथे आमची मोठी बाई तुम्हाला सांगते, आज भावाच्या घरी गेले होते, त्यांनी साड्या दिल्या, तर खूप छान तिला वाटलं. ती पण एक वर्षानंतरच गेली होती. तर बाय बाय सर्वांना. ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, राहिला असेल आमच्या व्हिडिओला तर सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. तोपर्यंत बाय बाय. आणि व्हिडिओ मी 2 दिवसालाच टाकते. बाय.